नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 22 ऑगस्ट 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. बाजार समिती जुन्नर ओतूर या ठिकाणी आवक 8645 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसंद्र 1500, जास्तीत जास्त दर 2001 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक 38 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वसंद्र 1300, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक 5380 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसंद्र 1600, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 700, सर्वसंद्र 1100, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 17 क्विंटल, कमीत कमी 1400, सर्वसंद्र 1500, जास्तीत जास्त 1600 रुपये. पुणे मांजरी आवक 70 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसंद्र 1300, जास्तीत जास्त 1600 रुपये. पुणे मोशी आवक 434 क्विंटल, कमीत कमी 700, सर्वसंद्र 950, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 7350 क्विंटल, कमीत कमी 500, सर्वसंद्र 1150, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.